मित्रांनो, आज आम्ही आलो आहे आमच्या ग्रामदैवत आणि कुलदैवत, म्हणजे टेंबुलकरांची कुलदैवत पण हीच आहे आणि ग्रामदैवत पण हीच आहे. तर हा पूर्ण परिसर आहे आमच्या कवळा देवीचा. श्री कावळाई देवी आकारी ब्राह्मण देवप्रसन्न आकारी ब्राह्मणाचं मंदिर इथे आहे आणि इकडे होळीचा उत्सव होतो. पूर्ण परिसर आहे. अतिशय सुंदर मंदिर आहे. भरपूर जण इकडे बसले आहेत गावातील लोक.
मान्य करून हसून मोठ्या बाहेर पुरोगता तुझापर्यंत एकमत जोडून या वेळेपासून
आमचे ढोलवाले सगळे बांधलेले आहेत फेटा आणि ही आमची जो मान आहे आमच्या टेंबुलकरांचा ती पालखी.
मागील आकार मागील वशीत प्रोखांडे बाई माझ्या आई माते तो आता काय तुझी प्रोकळा पाच तळ्याची पर्या तुझी पाच तळा मारा आकार तो दादा लेकराचे पुरो तुझा तुझा गांबू राळवशी गांबू आकार येता तुझा पुरोपतीच्या पुरोमध्ये येता एक एक जोडू अनुभव देवाची समज घालून चतुर्शिमेच्या आकाराचा तुझा चौऱ्याऐंशीच्या अधिकारीचा जाप इकडे एकमत उभा प्रियांका वेंगुर्ले वेंगुर्लेकर आणि ही माहेरवशीने तुझ्या चरणापर्यंत नेलेली आणि त्या माहेरवसने तुझी रखवालीची ओटी भरलेली आहे ती तू मान्य करून घेऊन या वेळेपासून त्या लेकराच्या माहेरच्या वशिकाचो घरच्या वशिकाचो जोड बांधव काय जरी माहेर वसनीच्या मुळा माणसाच्या वाटीवर माई पिळा आपले रखवटा तुझ्या पायाखाली घालून जसं आतापर्यंत माहेरच्या वशिकाचो घरच्या वशिकाचो जोड बांधव त्या माहेर वसनीच्या मुळा माणसाचो सांभाळ केला या पोळा सर्वे चांगले रखवाली पोटावर बरा करून ती दिल्लोजा करून घे त्या माहेर वसनी तुझी ओटी भरलेली माझ्या ही मान्य करून.
अतिशय श्रद्धेने या ठिकाणी लोक येतात आणि आपला नवस किंवा जी काय आपली इच्छा असेल ती या ठिकाणी देवीच्या चरणी सांगतात. त्याप्रमाणे प्रत्येकाची इच्छा किंवा मनोकामना इथे पूर्ण होते. देवी नंतर बसलाय ना, मी तर बसले कारण अजून कोणतरी आहेत तिकडे, त्यांचं गारणं होईल, ते नमस्कार करतील, त्याच्यानंतर आपण आमचे गाडीगावकर मंदिरात नेहमी पूजा करत असतात आणि गारणं एक नंबर पद्धतीचं गारणं घालतात. आता थोड्या वेळात आमच्या आज्ञाचं गारणं आपण ऐकूया.
बाई मातोश्री आई कृपा दया करून या वेळेस तो आता काय तुझी पुरोकळा पाच थाळ्याची म्हणजे तुझी पाच थाळा.
नमिता आता कवळा देवीची ओटी भरते.
बाई देव मातुर्गाई कृपाकर दया कर माझ्या. या वेळी तू आता कारपुरी पुरोकळा पाच थाळ्याची मर्यादा तुझी पाच थाळा बारा आकार चौदा ताळे सामील करून तुझा तुझ्या पूर्वज म्हणतात आहे तुझ्या मूळ आकार एक एकमत करून तुकोळ भवानी पाचा बाराची पूर्वसत्तेची पूर्व मर्यादा राजी होत जारा सत्ता पुरोसेचा एकमत करून सत्ता पुरोसेचो पूर्वज पूर्व समान कोणी देवता अजाब जवानीकडे जोड करून त्यामुळे मर्याद पुरावे घाणकी मानकी इटला देवीचा गांगो घाट वशी गांगो आकार मर्याचा तुझा पूर्वसत्तेच्या पूर्व मर्यादा एक एकमत जोडून अनुभव वशी गांगो आकार मत्करी अटकरी जापकरी मेळेकरी गांगो आकारची समाज घालून जापा धावानेडे जोड करून तुझ्या पंचाक्षरी गारुडी आकाराचा आकार मर्यादा मार्केच्या आकाराचा तुझा बारा पाचाचा हात चालत्या मागील आता चालत्या मागील मूळ मर्याद पुरावे एकमत जोडो पाचाचो पूर्वज बाराचो पूर्वज पूर्व समाज जाप जावानीकडे जोड करून सतर्मांच्या आकाराची समाज घालून जैन भूमी आकाराचा मार्केचा तुझा एक एकमत जोडून तुझ्या गिरावच्या देवाची समाज घालून चतुर्सीमेच्या आकाराचा तुझा चौऱ्याऐंशीच्या अधिकाराचा जाप जवानीकडे एक एक मत जोड Pranay Tembulkar ही लेकरा तुझ्या चरणापर्यंत नेलेली असेल त्या लेकरांनी तुझी रखोलीची ओटी भरलेली आहे ती तू मान्य करू घ्यावी. या वेळेपासून त्यांचो करतो देव वशिक निर्वशिक कुळाचो ब्राह्मण कोलकती आकार मूळ भांड्याचो मूळ वशिक मूळ निर्वशिक ठिकाणी घरबाग महापुरुष पूर्व समान मागील आकार मागील वशिक पूर्व भांड्याचो पूर्वशिक ब्राह्मणचो मूळ निर्वशिक कोणी अवलाईचो पूर्वज पूर्व समान मांठ राठी अत्वाचो आकार मूळ महापुरुष मूळ निर् कोणी कुळवशी ब्राह्मण ही दैवता बऱ्याकडे सुखाकडे सामील करून काय तरी त्यांच्या कुटुंबाच्या पाठीवर पयपिडा करून आतलेला आकडा तळा कोळा मुळा मांड असून केल्ल्या कर्तबगारी असून धंद्या उद्योग असून गोंधळ जबानी असून राखण रखोली असून हानी नुकसान तोटे असून वेगळ पाडून खोट्याची मर्यादा कायम तुझ्या पायाखाली करून जसं आतापर्यंत त्यांच्या मुला माणसाचा सांभाळ केलं या प्रवाह सर्वेच्या अगदी रे रखोली पोटावर भरा करून दी दिल्लो जाप करून घेऊन त्या लेकरांनी तुझी ओटी भरली ती माझ्या ही मान्य करून.
बंद कर आता.
होय महाराज.
देवाच्या दारात तरी जरा शांत बस.
तर मस्तपैकी गाऱ्हाणं झालेलं आहे, देवीकडे साकडं घालून झालेलं आहे. हा, तर आत्ता पण इकडे बघा, ही काम काटा सगळे आमच्या इकडे I think कौल लावायचं काम चालू आहे. गाडी गावकर या ठिकाणी कौल लावत आहेत.
तू म्हणजे आज सत्य सुकृतान मेळ्यापासून थंय जळजळ अनुभव केला आणि अनुभव तुझो बागातलो
डोकं टेकलं खाली वरती बस.
तो नमस्कार
आणि म्हणतो तसेच तू आज तुला आज तू समज घाल त्याची आणि खात्रीन अगदी मेळ्यामाडीक बस ह्या वेळेपासून तू समज घाल त्याची. तो समज घेता धर.
मित्रांनो, आमचं मस्तपैकी आमच्या गावदेवीचं दर्शन झालंय. हा देखा बघा, कुत्रा पण इकडे असतो नेहमी. मंथन देखील बाहेर येतोय. बाय.
चला तर आता निघूया. आता आपण निघालोय रत्नागिरीच्या दिशेने.
खाली बघ. ते खाली.
जर मित्रांनो तुम्हाला जर टेंबवली गावच्या कावळादेवीचं दर्शन घ्यायचं असेल तर जो निपाणी देवगड जो रोड आहे त्या रोडच्या बाजूला एक टेंबवली स्टँड म्हणून एक स्टॉप आहे.
चाललो आधी.
त्या टेंबवली स्टँडवर तुम्ही देवगडला जर जाताना जात असाल तर तुम्हाला राईट मारावं लागेल. राईट मारल्यानंतर बरोबर खाली एक अर्धा ते अर्धा किलोमीटरवरती हे कावळादेवीचं मंदिर आहे. त्या कावळादेवीच्या मंदिरामध्ये आप आपण येऊ शकता.
गाडी स्टँडर आहे तुमची देऊ.
आल्यानंतर ज्या प्रकारे आता गारणं वगैरे केलं आहे, मस्त एकदम प्रसन्न वाटतंय. आणि इकडे आल्यानंतर जी काही फिलिंग आहे, म्हणजे जी काही आपल्या इच्छा असतात त्या बोलल्यानंतर थोडंसं मनाला एवढी शांती भेटते. आणि खरंच खरंच कावळादेवीचा एवढा आम्हाला आत्तापर्यंत चांगला अनुभव आहे की आमच्या प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक शुभकार्यामध्ये आम्ही कावळादेवीला नम वंदन करतो, त्याच्यानंतरच आमचं काम पुढे करतो. आणि आणि प्रत्येकाची ग्रामदेवता म्हणजे प्रत्येकाची ग्रामदेवता त्याच प्रकारे असतं. ते प्रत्येकजण आपल्या ग्रामदेवतेचं प्रत्येक वेळी, प्रत्येक क्षणोक्षणी त्यांचं स्मरण करत असतात. तसंच आम्ही देखील आमच्या ग्रामदेवतेचं या ठिकाणी स्मरण करत असतो. चला, कावळादेवी माते की जय. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन. आता आम्ही निघतोय रत्नागिरीच्या दिशेने. इकडे जाता तुम्हाला एक आकारी ब्राह्मणाचं मंदिर पण दाखवतो, जे एकदम बाजूलाच आहे. आमच्या आकारी ब्राह्मणाचं मंदिर आहे. चला तर मित्रांनो, बाय. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टाटा.